नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लक्षात घ्या, शिक्षकांसाठी एक महत्त्वपूर्ण बातमी आहे. जे कोणी शिक्षक खाजगी ट्युशन घेत असतील तर त्यांच्यावर नोकरीची निलंबनाची कारवाई होऊ शकते आणि ते ज्या शैक्षणिक संस्थेत आहेत त्या शिक्षण संस्थेचे चेअरमन, मुख्याध्यापक, शिक्षक यांच्यावर देखील निलंबनाची कारवाई होऊ शकते. नेमकं काय न्यूज आहे, काय बातमी आहे याच्याविषयी माहिती घेऊया. तत्पूर्वी जे उमेदवार tait तीनची तयारी करणार असतील तर त्यांच्यासाठी Infinity Spardha Pariksha Academyने आपली गुरु बॅच लॉन्च केलेली जी ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. याचे आपले लेक्चर्स ऑलरेडी यूट्यूबला लाईव्ह स्वरूपात सुरू झालेले आहेत, तिथं तुम्ही ते लेक्चर्स बघू शकतात, आपली क्वालिटी बघू शकतात. आणि त्याच्यानंतर तुम्हाला या बॅचमध्ये एनरोल व्हायचं असेल तर या नंबरला कॉल करा, ते तुम्हाला बॅचेसमध्ये एनरोल कशा पद्धतीने व्हायचं तर त्याच्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला देते. बघूया काय न्यूज आहे. बघा, पुढारी न्यूजपेपरमध्ये आलेली ही बातमी होती बघा, चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. शिक्षकांनो सावधान, ट्युशन घ्याल तर नोकरीला मुकाल, चेअरमन, मुख्यालय, शिक्षक यांच्यावर निलंबनाची कारवाई. नेमकं कशी कारवाई होणार आहे, कोणावर कारवाई होणार आहे पाहूया. सोलापूर शहरात दहावी बारावीतील विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी अनेक भागात ट्युशन घेतल्या जातात. मात्र शिक्षक नोकरीत असताना बाहेर खाजगी शिकवणी वर्ग घेणे आता त्यांना परवडणार नाही. अनुदानित शिक्षक, इथं स्पष्ट म्हटलेलं आहे की जो अनुदानित शिक्षक आहे म्हणजे ज्याचं पेमेंट चालू आहे, जर खाजगी ट्युशन घेत असेल तर त्याच्यावर शिक्षण विभागाकडून निलंबनाची कारवाई होऊ शकते. त्यामुळे खाजगी ट्युशन घ्याल तर थेट नोकरीलाच मुकाल. कायमस्वरूपी नोकरी असलेल्या शिक्षकाने कोणतेही खाजगी शिकवणी वर्ग घेऊ नये असा शिक्षण विभागाचा आणि शासनाचा जी आर देखील आहे. या शिक्षण संस्थेत शिक्षक कार्यरत आहे, संस्थेकडूनच शिक्षकांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येते शिक्षण विभागाकडून असे सांगण्यात आलेले आहे. म्हणजे ही कारवाई कोण करू शकतो, ही तक्रार कुठे करू शकतो आपण, तरी त्या तो शिक्षक ज्या शिक्षण संस्थेत आहे तर त्या शिक्षण संस्थेत त्यांच्यावर कारवाई जी आहे तर ती केली जाऊ शकते. आता इथं लक्षात घ्या की तो कोणत्या शिक्षकांवर कारवाई होणार नाही. बघा, जे खाजगी घेत आहेत आणि जे मोबदला घेत आहेत तर त्यांना हे आहे. शिक्षकांनी शाळेत विद्यार्थ्यांना व्यवस्थित शिकवणे तर त्यांना खाजगी ट्युशनची गरज भासणार नाही. जर शिक्षकांना शासनाकडून पगार मिळत असेल तर तो खाजगी ट्युशन घेणे टाळावे. विद्यार्थ्यांना अतिरिक्त मदतीची आवश्यकता असल्यास त्यांना शाळेतच मार्गदर्शन जे आहे म्हणजे शाळेत ते अतिरिक्त वर्ग घेऊ शकतात. जर विद्यार्थ्यांमध्ये जे आहे डाऊट्स असतील किंवा विद्यार्थ्यांमध्ये काही कमतरता असेल तर अशा विद्यार्थ्यांचे डाऊट्स कमतरता दूर करण्यासाठी संबंधित शिक्षक शाळेतच जे आहे तर तो वर्ग घेऊ शकतो. याच्यात कारवाईचे स्वरूप कसं असू शकतं, खाजगी ट्युशन घेणाऱ्या शिक्षकांवर शिस्तभंगाची कारवाई तो शिक्षक ज्या शाळेत आहे तर त्या शाळेतच शाळा नियमानुसार घेतली जाईल. निलंबन हे काही कालावधीसाठी केले जाऊ शकते. या प्रकरणामध्ये त्या व्यक्तींची संबंधित व्यक्तीची नोकरी जी आहे तर ती देखील जाऊ शकते. याच्यावर सचिन जगताप, माध्यमिक जिल्हाधिकारी सोलापूर.
यांनी देखील त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी सांगितलेले आहे अनुदानित शिक्षकांना खाजगी ट्युशन घेता येत नाही, त्यांनी स्पष्ट म्हटलेले आहे. असे प्रकार घडत असतील तर संस्थेतील मुख्याध्यापक, चेअरमन आणि सचिव अशा संबंधित शिक्षकांवर पुराव्यानुसार कारवाई होऊ शकते. जर त्यांच्याकडे पुरावा असेल तर असे चेअरमन, मुख्याध्यापक आणि सचिव हे त्यांच्यावर जो आहे तर ते कारवाई करू शकतात. ही जी आहे तर ती माहिती इथं कळते. म्हणून जे कोणी शिक्षक खाजगी क्लासेस घेत असतील तर त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण बाब होती. आणि जे कोणी नवीन उमेदवार असतील आणि त्यांचं स्वप्न असेल शिक्षक होण्याचं तर tait तीनची जाहिरात जी आहे लवकरच येणार आहे. तर अशा उमेदवारांनी जे आहे तर ते आपली Infinity Spardha Pariksha Academyची गुरु बॅच तुम्ही नक्की जॉईन करू शकतात. ऑनलाईन बॅच असेल, live plus recorded live lectures तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की बघू शकतात. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबर्सला कॉल करा, ते तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.